हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ केला, त्याचं कारण की असं आहे मित्रांनो की रात्री रात्रभर इतका मोठा पाऊस पडतो की बास, लय जोरात पाऊस, धाड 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 सारखा वाजत होतं. आणि आताही चालू आहे, थोडा शांत आहे पण पाऊस चालूच आहे. तर केरळमध्ये खरा मान्सून आता आल्यासारखं वाटतंय. तर गावाकडे पुढच्या आठवड्यात नक्की पाऊस येणार. तर हे बघा, सर्वत्र एकत्र एकसारखं आभाळ झालं आहे. हे बघा, सर्वत्र काळकुट्ट आभाळ झालाय. जोराचा पाऊस रात्री रात्रभर चालू होता. ज्यावेळी जाग येईल तेव्हा कानावर नुसतं धाड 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 धाड. सकाळी उठल्या उठल्या हा रस्ता भरून पाणी वाहत होतं. आता थोडा पाऊस कमी झालाय, जोर कमी झालाय, पण पाऊस चालूच आहे. हे बघा, तर बराच मोठा पाऊस रात्री रात्रभर येऊन गेला आणि आता किती दिवस थांबतोय माहीत नाही, पण पाऊस जोराचा केरळमध्ये चालू झाला आहे. इथं बघा, इथं शोभाचं काय चाललंय, काय चाललंय गडबड?
चाललंय सकाळची गडबड.
नाही, नाश्त्याला काय केलंय? तर इथं काय केलंय?
उपीट मी बनवलंय मस्तपैकी.
तर मस्तपैकी उपीट या खायला, गरमागरम उपीट नाश्त्याला. बाहेर पाऊस पडतोय. रात्री किती पाऊस पडत होता ग?
रात्री पाऊस झाला मोठा आहे ना.
बराच मोठा पाऊस पडत होता. सकाळी दूध आणायला गेलं तर रस्त्यावरून पाण्यातनं दूध आणायला जायला लागलं. हे बघा, इथं माझा नाश्ता बांधून ठेवलाय. तर ओके मित्रांनो, बऱ्याच दिवसातून व्हिडिओ झाला. व्हिडिओ कसं काय वाटला? आवडलं तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. गाणी बघा, मस्त करते. माझं पण शॉर्ट व्हिडिओ बघत राहा. बाय.